तर तुझ्या नवऱ्यावर ध्यान ठेवशील का नाहीच?
हाव मामा, आता मी काय ध्यान ठेवायचं त्यांच्यावर?
अरे मग ते सकाळी उठलं की बोंबलत फिरत आहे.
अहो कितीदा सांगून दमले मी, ऐकतच नाही माझं, मी तरी काय करू?
काय ऐकत नाही. अरे लोक सकाळी उठले की अंधार पडतो तर कोण कांदे काढतंय, कोण कापतंय, कोण आणि एक आपलं बोंबलत फिरत आहे.
अहो मी बी तेच समजावते त्यांना, पण लक्षच देत नाही घरात, सारखे बाहेर जातात, मी तरी काय करू?
रोज एक एक पोरासंग जाऊन फिरत आहे ते.
आता तुम्ही एवढे मोठे, तुमचं नाही ऐकत म्हटल्यावर माझं ऐकणार आहे का ते?
अरे त्या लोकांच्या तुझ्या त्या मैत्रिणी बघ, बायको पुढं नवरा माग असतोय.
मला
सगळे पोरीला नवरे ताब्यात घेतले तर तुलाच कसं जमाना? अरे काय आजकालच्या पोरी काय आणि तू काय?
अहो मामा मी करते प्रयत्न, पण नाही ऐकत ते माझं, मी काय करू? मला नाही जमत तसं धाकट ठेवायला.
हा नाही ठेवत. आणि मग जाऊ दे, येऊ दे पिऊन एखाद दिवशी.
अहो असं काही उगं बोलू नका बरं का.
मग नाही लक्ष ठेवलं काय करेन तू?
ठेवते पण तुम्ही काहीतरी बोला ना जरा.
अरे मी तर मज आता काय हाणू का?
हा ना वाटलं तर मला नका सांगू, माझं तुमचं पोरग आहे ना ते.
शेवायात मग तेच जरा गोड गोड बोलायचं, त्याला सांगायचं समजून, अहो आपला प्रपंच मोठा झाला पाहिजे, काम करू, चला रानात. सांगा यार त्याला समजून. आलं ना मी तर वैतागलो बाबा. हा काय विषय गेला का मला कवर का मला झोपतो तुम्ही
थांबा इथंच.
बोलते मी आल्यावर बघू.
जा गावात ये लवकर.
हा आलो लगेच.
नाही होत मला पण काय काय सांगायचं आता
आहे पुढे
हा हा.
तुमच्याकडं. त्याला वाटतं मग मी तू आता तुला मी नसतो आलो, तुला एक केलं तरी खूप काही करा एवढं सगळं पांगवायचं.
अहो मलाच वैताग आलाय, पण आता काय,
ए झाला का नाही?
घ्या आले साहेब गाव कुळपून.
मी चार माणसात हिंडतो ते तुम्हाला चांगलंच वाटत नाही म्हणायचं.
अरे कशाला फिरतो? 10 रुपये कमवून मग फिरना बसना चार माणसात जाऊन. हिथं बापाला हात बाय लावतो आणि तिकडे बोंबलत फिरतो.
हाय तुमचं काम करायचं तुम्ही आता.
अरे ऐ ते बघ, याला सांगा समजून.
बापानं काम करायचं आणि तुम्ही काय करायचं, गावात फिरायचं ना मित्रां.
मी मी पण माझी कामं करतोय ना.
काय काम करतो रे? काय करतो?
घरी एवढी कामं पडलीत, सगळ्यांचा कांदा उलता पालता करून झालाय आणि तुम्ही फिरताय तिकडं.
चार माणसं कामाला लावायची करून घ्यायचं का माझ्यापासून नडलंय वय.
पैसे कुठून आणायचे? कमी देऊ का काही? 10 रुपये कमी देऊ का?
कांदा ऐकलं तर पैसा येणारच आहे ना.
अरे हिथं माणसाला रोख पैसे लागत. तू बोंबलत फिर आणि त्याला रोज आणि माणसं जागीरदार
आजपासून तुम्ही कामं करायची ही घरची, आम्हाला कामाला लावताय आणि जाताय तिकडं मित्रांसोबत, पटतंय का तुम्हाला?
अरे मी गावात हिंडतोय ना, तुम्हाला माहिती का राजकारण किती मोठी गोष्ट आहे या.
घ्या.
तुझ्या कोणी शिकवतो आता.
राजकारण माणसावर राहतोय मी. एक टेंडर भेटलं ना एक टेंडर, हे असलं करायची काही गरज नाही.
आणि ते कधी भेटेल? 10 वर्षांनी.
भेटेल ना, तीच प्रयत्न चालू आहेत. टेंडर भेटले की असं बंगला होईन, गाडी होईन.
त्याला त्याला सांग, टेंडर भेटायला अगोदर 10 लाखाचं टेंडर असल्यावर लाख भर रुपये तिथं भरावं लागत. कुठून आणशील?
माझं मी बघतो ना काय करायचं ती.
हे बघा, ते बाकीचं आम्हाला काही सांगू नका. एवढं करताय, हे घरचं काम सोडून आहे ना ते बाहेरची कामं करायला जाऊ नका तुम्ही. आणि काय राजकारण म्हणजे सोपं वाटतं का तुम्हाला? झटपट होतंय व्हय सगळं.
आपले हात टेकले भाऊ, तू ते तू ते तुझा नवरा काय काय मी वैतागलो आता. आपल्याचे नाही ना, अजिबात नाही, शक्यच नाही.
हे असं होतंय तुमच्यामुळं, घरचं वातावरण बदलतंय.
सांग ही काय लावीन वावर रस्ते वाणीन बघा तुमचं तुम्ही.
हा.
मर मर मरुतोय मी इथं, मला ठेवले रोज आणि इथं तू बोंबलत फिरवतो. झक मारा तिकडं.
शोभतंय का तुम्हाला?
काय आहे ही?
काय आहे म्हणजे तुमच्यामुळे होतंय सगळं.
ती जसं म्हणते तसं लगेच तू म्हणती.
ते ते बरोबरच बोलतेत ना, म्हणून मी तसं म्हणते.
अरे मी नवरा आहे तुझा, तो जसं मी म्हणाय पाहिजे तसं तो करायला पाहिजे. तर
हा, करायला पाहिजे. तर इथं कामाला लावताय मला आणि स्वतः फिरायला जाताय तिकडं आणि म्हणताय मी तसं म्हणते तसं करायला पाहिजे.
आता एक दिवस आपले येतं ना चांगले दिवस, त्याच्यासाठीच माझा प्रयत्न चालले. तर
येतील तेव्हा येतील ना, तोपर्यंत घरची कामं करा की.
मी जसं म्हणेन तसं तो केलं पाहिजे. तर
नाही करणार जावा, मी पण येणार नाही आणि मामांना पण पाठवणार नाही. राहू द्या सगळं कांदा सडू द्या.
चल तू पटक्यास माया माग काम आहे तुझ्याकडे,
काय काम आहे इथं सांगा की.
चल तू घरी
चला बरं.
मंगल, अय अरे काय करते? अरे त्या पोराने नको नको केलं यार, लाडून ठेवलंय काय मला तर ना.
झालं आलं का, झालं का सुरू?
काय सुरू झालं आणि काय झालं यार, ते नाक तोंड टाकलं त्यांनी माझ्या होते येऊन काम करत होतो तर.
काय केलं?
मग तोंड टाकीत येऊन पैसे मागत आहे, हे करते ते करते, बोंबलत तर फिरत आहे, काम नाही करीत.
आणि त्याला कशाला पैसे लागतात?
तूच बघ आता लाडून ठेवलं ना. हम्म असं का?
माझ्या नाही आती लाड तुमचे आहेत. मग
एकच पोरग आहे, लाडकं आहे, नका म्हणू नाही म्हणू नका, द्या पैसे द्या पैसे ना, आता बसले डोक्यावर.
ये.
अहो, काय झालं, कशाला आणले असं हात धरून?
काम आहे मला बोलायचं नाना बरोबर म्हणून आणलंय.
काय बोलायचं
ती नदीच्याकडे जी आपली जमीन आहे का
त्याला सांगा नीट समजून.
ती पडीक आहे ती, ती मला माझ्या नावा करून त्या मला ती विकून टाकायची.
हा नाही हा
या काय लाज वाटायला काय आता?
अरे तुला लाज वाटते काय नालाय का? मग
पंचायत समितीचं आणि त्या आपल्या ह्या जिल्हा परिषदचं इलेक्शन आले, मला आतापासून प्रचार चालू करायचा आहे.
हा लागलास.
तोंड बघ आरशात, पंचायत समिती लढाय निघालाय इथं ग्रामपंचायतला तुझी लायकी नाही.
ती पैसा ही केला ना सगळं होतं, कार्यकर्त्यांना तर मला पार्टी द्यायची, खर्च करायचा, आतापासूनच मला तयारी करायची.
अरे लय रे मर मर मरलो, झक मारली आम्ही उन्हातानाच्या रात्रंदिवस एक केले तो ते वावर कमावले सांगायला
अरे तुला लाज कशी वाटत नाही?
इलेक्शन मध्ये निवडून आले अजून 5 एकर घेतो ना मी,
अरे पण तुझ्या डोक्यात भूत घातलं कोणी ते?
मी रोज त्यांच्यातच आहे. आता हे आमदारकीचं इलेक्शन झालं ना त्याचा सगळा प्रचाराचं माझ्याकडे होतं.
अहो तुम्हाला कसं कळत नाही, घरचे सगळे सांगतात त्याच्यात नका जाऊ म्हणून. हा, अहो पण तुम्ही जमीन विकायला निघाले आता.
अरे गप ना तू 2 मिनिटं.
गप ना तू दोन म्हणते म्हणजे ती बरोबर बोलते तर तिला गप करतो, आम्हाला गप करतो, ऐकतो त्यांचं.
आपण पहिल्यापासून पारंपरिक शेती करत आलाय तुम्ही सगळी,
ना ना.
हा
मला पण तीच करायला होताय तुम्ही. तुम्ही ती हरभरा कांदा ही सोडून दुसरं कधी काय केलंय का?
अरे ते केलं म्हणून तू एवढा मोठा टोनगा झाला ना, खाल्लं म्हणून, आम्ही कष्ट केले म्हणून, पिकवलं म्हणून.
तुमचं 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 आयुष्य गेलं कापड कष्ट करण्यात, आता मला माझ्या डोक्याने करून ना काय करायचंय ती.
हा मग तुम्ही तुमचे कष्ट करायचे.
अरे तुझ्या डोक्याने भाऊ तुझं लग्न बी नसतं झालं, झक मारली लग्न करून दिलं तुझं.
हा
ते होऊन दे,
नशीब
मग
मला बाकीचं माहित नाही.
पोरगी चांगली भेटली.
माझ्या वाट्याला काय येते ना त्यातले मला मी जास्त नाही मागत, मला फक्त एकच एकर पाहिजे.
आता कोणातून वाटणी मागतोय?
तर
तुला एकाच भाषेत सांगतो, तुला गुंठा बी देत नाही. याला सांगा
नाही ऐकून घ्या ना तुम्ही, ते वाटणी मागतोय कोणाची? तू कोणातून मागतोय वाटणी?
किती दिवस जगशील रे तू बाहेर आमच्याशिवाय?
किती दिवस जगेन म्हणजे ही इलेक्शन झालं की मी तुम्हाला पण जगवीन ना.
एक काम कर, 3 महिने इलेक्शनला बाकी आहेत ना, 2 महिने आई बापाचं नाव न लावता तू जगून दाखव.
हा
हम्म.
तुला 1 एकर ना आका खर्च मी करतो इलेक्शनचा. जा
बघा परत मागासारखं त्यानं
ए तू जा आणि जगून दाखव फक्त. अरे ती पोरगी चांगली का म्हणून तुझ्यापाशी राहिली, नाही तर दुसरी पोरगी असती. राम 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 राम.
ही आपल्या हाती काय लागून जाणार नाही. चल तू
हो मी कशाला येऊ?
एका ठोक्यात खाली पाडीन, चल.
ए तिच्यावर जर हात उगारला ना तर मग मी आणि तू ये. काय समजतो तू स्वतःला?
मग तिच्या हात उघडतो, लाज वाटते का तुला बेशरम?
चल निघ निघ तू.
चालतं जातो आता, बघतो माझ्या पद्धतीने काय करायची ती.
जा रे, तू बाप नाही माझा, मी तुझा बाप आहे.
हा काय करणार आहे? जा.
सभापती होऊनच येऊन दाखवणार तुम्हाला.
हा हा ये ये.
ए जगून दाखव, जगून स्वतः जो.
काय त्या पोराच्या डोक्यात नाही नाही मला एक कळत नाही, याच्या डोक्यात ही खूळ घातली कोणी पण.
नको टेन्शन घेऊ, आहेत आम्ही. ए
अहो काय त्यांचे मित्र असतील अजून कोण, ह्यांना बी तेच लागतंय ना, त्यांना बी हेच लागतंय.
मित्र कुत्र्याच्या मागे फिरायचं फक्त कामधंदे सोडून.
अरे पण हिला सांगितलं जरा आपल्या नवऱ्यावर ध्यान ठेवा, ती म्हणते माझं ऐक.
अहो अहो बघितलं ना तुम्ही?
अहो ती काय करणार आहे, तुम्ही तिला बोलता ते आपल्या ऐकायला तर तिचं ऐकायला निघलाय का?
चल
लागले सांगायला तुम्ही.
बसा, मला माहिती आहे 2 दिवसात परत येणार आहेत ते, तुम्ही बसा.
काय करणार, जाऊ दे.
अगं 2 दिवस नाही संध्याकाळी, तू तर 2 दिवसाच्या गप्पा करते.
बसा बसा.
चल चहा ठेव आपल्याला, जा.
हा जाते जाते.
लय डोकं खराब केलंय पोरांनी.
लय अवघड आहे बाबा. याची संगत गुण का सोबत गुण की असे गुण उधळीत मग.
राम राम. लाडाचं लेकरू तुझं.